करण्यासाठी याच्यासाठी आपल्याला गरज आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट पठाण सर आलेले आहेत आणि त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अल्तमश पठाण आलेले आहेत. हे पिता पुत्राची जोडी आमच्या संस्थेचे कायदेशीर सल्लागार आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या संबंधित काहीही कार्य असलं तर ते आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळ्या गोष्टींना ते आम्हाला सहकार्य करतात आणि आमच्या संस्थेच्या पाठीशी आहेत. त्यांची उपस्थितीची दखल घेणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून मी सरांना विनंती करतो की हे बुक देऊन त्यांचा सत्कार करून घेतात. पठाण सर, अल्तमश आ जाओ. हो ना सर.
हाँ, आप बड़े हो गए आप.
सत्कार स्वीकारल्याबद्दल धन्यवाद.